तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जस्ट आता कस्टमरचा फोन आलेला आहे. जसं की पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला सांगितलं की आज या पार्टमध्ये सगळ्या गोष्टी होतील. तर कस्टमरचा फोन आलेला आहे आपल्याला. ते म्हणले 5 मिनिटात आलो तुमच्याजवळ. आता वाजलेत 5. सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5पर्यंत असा आज एवढा टाईम दर्शनाला लागलेला आहे त्यांना. तर ते कस्टमर येणार आहेत आता. आपण भेटूत आता पुढं त्यांचा काय प्लॅन होता त्याच्यानुसार. आणि आपण दुसऱ्या भागाला सुरुवात केली आहे आता. तर मित्रांनो, आपण निघालो आता घराकडे. कस्टमरला जस्ट ड्रॉप केले इथे. संध्याकाळचे 12 वाजून 15 मिनिटे झालेले आहेत आणि आपण आत्ता जस्ट कस्टमरला ड्रॉप करून घराकडे निघालो आहोत. जवळपास आपल्याला 7 तास लागले. आज संध्याकाळी 5 वाजता आपण निघालेलो. मध्येच नाश्ता जेवण वगैरे केलं आणि CNG भरून घेतला आणि आत्ता निघालो आपण घराकडं. चला तर मग भेटूयात घरी. तर मित्रांनो, आज आहे 3 तारीख आणि काल रात्री जे आपला ब्लॉग राहिलेला तो अर्धवट राहिलेला, कारण आपण रात्री खूप थकलेलो आणि रात्री आपल्याला 1 वाजला घरी जायला, त्यामुळं झोप पण खूप येत होती आणि त्यामुळं आपला कालचा ब्लॉग अर्धवट राहिलेला. तर कालची जर्नी झाली चांगल्यापैकी. आणि आता आज काय आपण ओला उबरच्या कामाला गेलो नाही आहे, म्हणजे जे आपलं रेग्युलर काम आहे ते काय काम केलं नाही. थोडंसं क्लायंटला भेटायचं होतं 2-3 तळेगावमध्ये, येता भेटलो आहे तळेगावमध्ये. ते आत्ता वाजले संध्याकाळचे 5. निघालो आहे घराकडं, कारण उद्या सकाळपासून आपल्याला एकदम लवकर उठून कामाला जाणे आणि संध्याकाळी लवकर घरी येणे असा कार्यक्रम आपला उद्यापासून ठरलेला आहे. <laughs> मग बघूयात, असं आपलं 2-3 वेळेस झालेलं आहे. कधीपर्यंत सक्सेसफुल होतं तोपर्यंत आपण असंच करणार आहे. जोपर्यंत सकाळी लवकर उठून जाणार नाही आणि लवकर घरी जाणार नाही, म्हणजे सकाळचा जो काम करण्याचा मूड असतो किंवा सकाळी जेवढं काम होतं तेवढं संध्याकाळी होत नाही, कारण ट्रॉफिक खूप असतं. रेट असतो बऱ्यापैकी, पण ट्रॉफिक जास्त असतं. मग ते तसं करण्यापेक्षा सकाळी लवकर येऊन संध्याकाळी लवकर घरी जाणे हे चांगला उपाय. आणि आज 3 तारीख, वार कोणता आज? मंगळवार.
मी निघालो आता घरी. आज गाडीचं काम वगैरे काही झालेलं नाही आपलं. बघूयात काय करायचं आहे. नाहीतर आपला लॉंग रूट रन झाला आहे, त्यामुळं तिकडं जाते वेळेस आपल्याला खूप पाऊस लागला. येते वेळेस काय तेवढा पाऊस नव्हता, जाते वेळेस बराच पाऊस होता, तिथं बराच पाऊस पडला. त्यामुळं आतून बाहेरून गाडीशी थोडीशी खराब झाली आहे, धूळ डस्ट वगैरे खूप बसला आहे. जर ते वॉशिंग सेंटर चालू असेल तर घरी जाता जाता आपण गाडी वॉश पण करून घेऊयात. चला तर मग भेटूयात वॉशिंग सेंटरला, कसं आहे काय नाही बघूयात, चालू आहे का बंद आहे. मोस्टली संध्याकाळी बंदच असणार आहे, सकाळी सकाळी चालू असतं सगळ्यात जास्त. म्हणजे गाडी सकाळी सकाळी धुवून घेतात सगळेजण, संध्याकाळी थोडंसं कमी असतं. बघूयात, चालू असेल तर ठीक आहे, नसेल तर मग उद्याच करावं लागेल आपल्याला, काही इलाज नाही त्याला. नाही तर आपण घरी धुतली तर चालतं. बघूयात फक्त काय नियोजन होतं त्याचं. ठीक आहे, चला. चला तर मग मित्रांनो, आपण पोहोचलो होतो घरी 6 वाजता, जवळपास 5:30-6 वाजता. आणि आता वाजले संध्याकाळचे 10:30. थोडासा आराम झाला, जेवण वगैरे झालं आहे. मला ब्लॉगला इथं संपूयात आणि भेटूयात या ब्लॉगला इथं संपवत आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.